नेमके आले पिकाचे दर काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या बाजारभाव व्हिडिओमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाचे बाजारभावाविषयी या चॅनलवरती व्हिडिओ येतच असतो, त्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून शेती संबंधित असे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, काही दिवसापासून काही शेतकरी म्हणताय की आम्हाला आले पिकाचे व्हिडिओ हे बघायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कधी या चॅनलला Subscribe केलेले असाल तर तुम्हाला निश्चितच आपला व्हिडिओ नक्कीच बघायला मिळेल. त्यासाठी या चॅनल नवीन असाल तर या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकासंबंधित आले व आले पिकाच्या बाजारभावाविषयी रेग्युलरली अपडेट तुम्हाला नक्कीच राहील. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या भागामध्ये जी काही कालच्याची जी खरेदी आहे तर ती 4000 रुपयापासून तर 4200 रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यासुद्धा शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये काय खरेदी चालू आहे व आपल्या भागामध्ये नवीन मालाची खरेदी काय चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांचा देखील निश्चितच फायदा होऊ शकतो. व आले पिकाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून शेती संबंधित असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.